आम्ही हे उपकार मानले. कवी असे वेडे असतात ना, त्यांना हे विचार कुठून सुचतात माहित नाही, परंतु जो न देखे रवी वो देखे कवी, एवढी दृष्टी कवींची मोठी असते. आणि म्हणून आता माझ्या मित्रांनी मी येण्याच्या आधी बऱ्याच कविता झाल्या असाव्यात आणि मी आल्यानंतर ज्या मी कविता ऐकल्या त्या खरोखर काबिले तारीफ आहेत किंवा दाद देण्या इतपत मोठ्या आहेत.
त्याच्यावर हंड्रेड करा, लिहून ठेवा, मी देतो तुम्हाला कॅश. ते गिलास आणायला येते. मी त्या याच्यातले देतो.
मी आज तुमच्या पुढे एक जी कविता सादर करतोय ती फार पूर्वी लिहिलेली आहे.
कप संपले, त्याच्यात फोन पे वगैरे काही नाही. फोन पेचा फोन पूनमकडे आहे.
अशी एक कल्पना कवीने केलेली आहे. आपल्याला माहित आहे, बाबासाहेबांची आई बाबासाहेब लहान असतानाच निघून गेलेली आहे. कल्पना करा तुम्ही माता इथं बसलेल्या, आज बाबासाहेबांची हे सगळं कीर्ती, एवढं सगळं वैभव त्या भीमाईने पाहिलं असतं तर काय वाटलं असतं तिला? अशी कवीने एक कल्पना केलेली आहे. आणि आपल्या मनामध्ये अशी एक रुजवलेलं आहे की माणूस एकदा गेलं की ते वरती जातं. मग कवी पण म्हणतो भीमाई वरून पाहते बाबासाहेबांचं हे कर्तृत्व. अशी एक कल्पना केली आणि कवीने ती शब्दबद्ध केलेली आहे. आवडली तर तुमची समजा, नाही आवडली तर माझी समजतो. ओके. भीमाईची नवलाई. ए माई, माई म्हणजे भीमाईला म्हटलेलं आहे. ए माई ए माई केली या नवलाई, पुत्राने तुझ्या गे इथे केली या नवलाई. शत्रूस मित्र मानूनी दीनांचे दुःख जाणूनी, शत्रूस मित्र मानूनी दीनांचे दुःख जाणूनी, कर्तृत्वाच्या शिखरावरती केली अशी चढाई. ए माई ए माई पुत्राने तुझ्या केली या नवलाई, इथे पुत्राने तुझ्या केली या नवलाई. तू पक्षीण त्या नभाची, पक्षिणीच्या रूपाने कवी हा भीमाईपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून म्हणतायत तू पक्षीण त्या नभाची, माता आमची सर्वांची, दे आशीर्वाद दे पिल्लाच्या कमाई. ए माई ए माई पुत्राने गे तुझ्या केली या नवलाई, पुत्राने गे तुझ्या इथे केली या नवलाई. नंतर कवी म्हणतात सूर्यास साक्ष ठेवून, सूर्यास साक्ष ठेवून जिजविले तयाने प्राण, बुद्धीच्या या हिमालयाला वंदन ठाई ठाई. ए माई ए माई पुत्राने गे तुझ्या इथे केली या नवलाई. हेच थोडंसं मी चालीत आता म्हणतोय, आधी शब्द तुमच्यापर्यंत पोहोचावेत म्हणून आता चालीत म्हणतोय. ए माई ए माई केली या नवलाई, पुत्राने केली या नवलाई.
शत्रू समित्र मानुनी, दीनांचे दुःख जाणुनी, कर्तृत्वाच्या शिखरावरती केली अशी चढाई चढाई. ए माई ए माई केलिया नवलाई, पुत्राने केलिया नवलाई. तू पक्षिण त्या नभाची, माता आमची सर्वांची, दे आशीर्वाद दे पिल्लाच्या कमाई कमाई. हे माई हे माई केलिया नवलाई, पुत्राने केलिया नवलाई. शेवटचं कडवं आहे. सूर्यास साक्ष ठेवून झिजविले तयाने प्राण, बुद्धीच्या त्या हिमालयाला वंदन ठाई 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 ठाई. हे माई हे माई केलिया नवलाई, पुत्राने केलिया नवलाई. जय भीम.